गाये गणपती गजवदन. पहिलं वंदन गणपती, मग सरस्वतीला वंदन आहे, सीतारामाला वंदन आहे, शिव पार्वतीला वंदन आहे. तुलसीदासजींना वाटलं नाना प्रत्येकाला वंदन करीत बसल्यापेक्षा 2:45 वाजलेले आहे, त्याच्यामुळे सिया राम मैं सब जग जाणी करौ प्रणाम. असं आत्ता जमलं बा, आता कोणी नसलं तरी चालेल. हा नाना जमते का खुर्ची बोलू? बसा मागे. वा शिवाजीराव जमलं. आता पहा बरं आपला सप्ताह कसा भरीव वाटते. सिया राममय सब जग जाणी करू प्रणाम जोरी जुग पाणी. बिनु सतसंगन हरी कथा. प्रयागासारखं तीर्थक्षेत्र आहे, त्याच्यात निवास करणारे संत भारद्वाजजी आहे. भारद्वाज मुनी बसही प्रयागा. माघ महिन्याच्या निमित्ताने अनेक महात्मे एकत्रित येतात, त्याला माघमेळा म्हणतात. साधूची संताची चर्चा, ज्ञानाचं आदान प्रदान, सतसंगन. पूर्णाहुतीच्या दिवशी सर्व संत भारद्वाजजीला भेटून निघून जातात. याही वर्षीचा माघमेळा, सगळ्या संतांचं एकत्रीकरण, पूर्णाहुतीचा दिवस आणि सर्व महात्मे भारद्वाजजीला भेटू भेटू निघाले. एक महात्मे शेवटी आले, भारद्वाजजी आपल्या आसनाहून खाली उतरले, त्यांना आपल्या आसनावर बसवलं आणि स्वतः भारद्वाजजी खाली बसले. ज्यांना आसनावरती बसवलं ते याज्ञवल्क्य आहे, खाली बसतात ते भारद्वाजजी. बाबा कितने सालों से यहाँ रहता हूँ, कितने माघ मेले देखे, सत्संग किया, ज्ञान का आदान प्रदान, लेकिन मेरा संशय नहीं गया. आणि संशय प्रत्येकाला आहे, नास्तिकालाही संशय आहे, आस्तिकालाही संशय आहे, देव मानणाऱ्यालाही संशय आहे, न मानणाऱ्यालाही संशय आहे. देव मानतं त्याला विचारा कसं काय, तो म्हणतो मानतोय मी, पण बाप मेल्यापासून 25 वर्ष झाले पूजा चालू आहे, पण अजून काही देव दिसला नाही, बुवा आहे परंपरा, ते संशयात आहे. नास्तिकाला विचारा, ते म्हणतो मी देव मानत नाही, पण मनात येतं काय घर चालवायला कुटुंब प्रमुख पाहिजे, एवढं चालतं म्हणजे याचाही कोणी नायक असला पाहिजे. नास्तिकालाही संशय, आस्तिकालाही. नाथ एक संशय बडमोर, करगत वेद तत्व सब तोरे.
उतनी कथा मैं नहीं, पूरा संसार जानता है बाबा. एक राम अवधेश कुमारा, तिन चरित बिद संसारा, नारी बिरह दुख लय अपारा, भय रोशन रावण मारा. एक दशरथाचा पुत्र राम वनवासात गेला, पत्नी राव सीता चोरून नेली रावणानं, पुढे रावणाला मारलं, वापस आला, राज्यावर बसला. एवढी कथा मला नाही, जगाला माहिती आहे बाबा. पण माझा एक वेगळा प्रश्न आहे, वो वही राम है क्या जिसका सुमरन बनारस में शंकर जी करते हैं, या और कोई दूसरा राम है? नाथ एक संशय बड मोरे. तुम्हालाच का विचारतो? करगत वेद तत्व सब तोरे. त्यावेळेला याज्ञवल्क्य हसले, भारद्वाज आपको कथा की पूरी जानकारी है तो भी अज्ञान के भांति सवाल पूछ रहे, तो मैं आपको नहीं, मेरी वाणी पवित्र करने के लिए कथा सुनाता हूं. ऐसे ही संशय कीन भवानी. जसा तुम्ही मला प्रश्न विचारला असाच एकदा प्रश्न पार्वती आईनं महादेवाला विचारला आणि महादेवानं पार्वती आईला जी कथा सांगितली तसाचा तसा मी संवाद तुम्हाला सांगणार आहे. कहो सो मती अनुहारी अब उमा शंभु संवाद भयउ समय जय हेतु चही सुनु मुनी मिटई विषाद. आणि मग कथेला प्रारंभ केला याज्ञवल्क्यजीने. भारद्वाज एकदा
एक बार त्रेता जुग माही, एक बार त्रेता जुग माही,
शाबास, एक बार त्रेता,
जुग माही,
एक बार
त्रेता जुग माही.
शाबास शाबास,
शंभु गे कुंभ जरी पाए,
शंभो गए कुंभज ऋषि पाये.
शंभु गए कुंभ जरी पाए.
शंभो गए कुंभज ऋषि पाये.
एक बार त्रेता जुग माही, एक बार त्रेता जुग माही.
एक बार त्रेता,
जुग माही,
एक बार
त्रेता जुग माही.
संग सती जग जननी भवानी,
कशा
संग सती जग जननी भवानी.
जग
संग सती जग जननी भवानी.
संग सती जग जननी भवानी.
पूजे ऋषी अखिलेश्वर जाने,
पूजे ऋषी अखिलेश्वर जानी,
पूजे ऋषी अखिलेश्वर जानी, पूजे ऋषी अखिलेश्वर जानी, एक बार त्रेता जुग माही, एक बार त्रेता जुग माही, शंभू
कुंभज ऋषी पाही, शंभो कुंभज ऋषी पाही,
एक बार त्रेता
जुग माही,
एक बार
त्रेता जुग माही, त्रेता जुग माही, त्रेता जुग माही.
याज्ञवल्क्यजी कथेला प्रारंभ करतात. एक बार त्रेता जुग माही, एकदा त्रेतायुगामध्ये शंभू गये कुंभज ऋषी पाही. अगस्ती महाराजांच्याकडे रामकथा ऐकण्यासाठी शंकरजी गेले. एकटे नाही, संग सती जगजननी भवानी, सोबत सती आहे बरं का शेठजी. शिव आणि सती दोघेही रामायण ऐकायला गेले. तेव्हापासूनची ही पद्धत आहे, कथा दोघांना ऐकायची. आज जर चुकून एकटा महादेव आला असेल तर त्यानं उद्या दुपारी 2 वाजता आपली पार्वती घेऊन येणे. आणि समजा पार्वती परस्परे आज आली.